कधीकधी साध्या गोष्टी सगळ्यात टेस्टी असतात. अंडा भुर्जी म्हणजे अशीच एक जादू. 5 मिनिटात तयार आणि सगळ्यांची फेवरेट. चला तर मग आज बनवूया घरगुती पण DhabaStyle अंडा भुर्जी. त्याकरता इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहे. चिरलेला कांदा तेलामध्ये टाकून सोनेरी रंगावर येईल तोपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आहे. त्याकरता इथे मी 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आल्याचे काप घेतले 2 ते 3, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरीच्या रसाळ अशा काळ्या घेतल्या आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतला आहे. आता हा ठेचा आपल्याला अंडा भुर्जीमध्ये ॲड करायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. ठेचा अंडा भुर्जीमध्ये टाकल्यामुळे अंडा भुर्जीचा स्वाद असतो हा अगदी मस्त असा दुपटीने वाढतो. त्यामुळे ठेचा जो आहे हा अंडा भुर्जीमध्ये नक्की टाका. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला 1 ते 2 मिनिटाकरता. त्यानंतर आपण आता यामध्ये मसाले ॲड करूया. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा आपल्याला जिरा पावडर टाकायची आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता इथे आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की या कोरड्या मसाल्यामध्ये आपण अंडे टाकून देतो आणि भुर्जी जी ही अगदी कोरडी होते, ती कोरडी नको व्हायला याकरता आपल्याला इथे थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी एवढंच ॲड करायचं आहे, जी ही फोडणी आहे ना तर ही फोडणी अगदी कोरडी नको राहायला. 1 चमचा स्वादानुसार मी मीठ टाकते आहे. इथे मी 5 अंड्याची भुर्जी बनवते आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढायची आहे. त्यामुळे काय होतं, यामध्ये जे पाणी टाकलेलं आहे आपण हे वाफेमधून पूर्ण असं निघून जातं, या ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटतं आणि जेव्हा आपण यामध्ये अंडे ॲड करतो तर त्या टायमिंगला जी भुर्जी बनते ती अगदी कोरडी अशी होत नाही. बऱ्याचदा अंडा भुर्जी जेव्हा खातो तेव्हा पावही कोरडा आणि भुर्जी देखील कोरडी, तर अशा प्रकारे आपल्याला ही भुर्जी लागत नाही. तुम्ही बघू शकता इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि मस्त असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला अंडे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी 5 अंड्याची भुर्जी बनवते आहे. हा मसाला 5 ते 6 अंड्याकरता परफेक्ट आहे. तुम्हाला जर थोडी जास्त ॲड करायचे असेल अंडे तर तुम्ही मसाला जो आहे, कांदा जो आणि टोमॅटो आहे थोडंसं वाढवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच ठेवायचा आहे. आता अशा प्रकारे मिक्स करून झाल्यावर तुम्ही बघू शकता भुर्जी अजूनही पूर्ण अगदी कोरडी अशी झालेली नाही आहे. यावरती मी थोडीशी कोथिंबीर आणि एक बटरचा तुकडा टाकलेला आहे. बटरचं घातल्यामुळे भुर्जी जी आहे ना ही अगदी मस्त अशी Street Style जी ठेल्यावर मिळते किंवा ढाब्यावर मिळते ना त्या पद्धतीची लागते.
आता या स्टेपला आपण दोन प्रकारची भुर्जी बनवू शकतो. म्हणजे अगदी तुम्हाला जर कोरडी आवडत असेल तर गॅस तुम्ही हा सुरूच ठेवायचा मीडियम टू लो फ्लेमवरती. आणि जर तुम्हाला भुर्जी ही थोडीशी लुसलुशीत आवडत असेल, अगदी कोरडी आवडत नसेल तर गॅस बंद करून द्यायचा. जशी भुर्जी ही कढईच्या तळाशी लागली त्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे ही थोडीशी ओलसर भुर्जी पण मस्त लागते पावबरोबर.
आता ही आपल्याला पावसोबत किंवा तुम्हाला आवडेल तर पोळीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता, पण पावसोबत अगदी मस्त लागते. त्याकरता आपण इथे तव्यावरती थोडंसं बटर टाकलेलं आहे. त्यावरती थोडंसं मी इथे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला टाकून मिक्स करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि आपण मस्त असा हा जो पाव आहे हा गरम करून घ्यायचा आहे आणि गरमागरम पावसोबत गरमागरम भुर्जी.
तर मग ते
अशी ही सोपी आणि झटपट रेसिपी घरात सगळ्यांना आवडते. तुम्हीही करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा.